पण मानव देह मिळणं भाग्याचं का मानलेलं आहे? तर मानव देह हे साधन आहे आणि ते दुःखावर विजय मिळवण्याचं साधन आहे. याच देहामध्ये आपल्याला ती साधना करता येते, ते कर्म करता येतं की जे साधन केल्यानंतर दुःखाचा आणि आपला कायमचा अशा प्रकारचा नाश ताटातूट होते, घटस्फोट होतो, दुःखाचा संबंध राहत नाही. मानव देहाला येऊन ज्याने दुःखावर विजय मिळवला त्याचं मानव देहाला येणं सफल आहे. अन्यथा कोल्या कुत्र्यापेक्षा हरामखोर आहे ते की जे मानव देहाला येऊन दुःखावर विजय मिळवत नाहीत किंवा विजय मिळवण्याच्या रस्त्याने चालत नाहीत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, विठ्ठल विठ्ठल म्हणायचं, लक्ष देऊन ऐकायचं. जास्त वेळ बोलणार नाही मी, हसवणार नाही तुम्हाला. हसवण्याकरता मी काही तमासगीर नाहीये. हरामखोराहो, कीर्तनातून हसायची अपेक्षा करू नका. स्वतःचे जर शत्रू नसाल तर हसवणाऱ्याला बोलवू नका ना हसण्याची अपेक्षा करू नका. हिताचं साधन साधू संताकडून समजून घ्या आणि त्या साधनावर वाटचाल करण्याचा प्रयत्न करा. गेले किती दिवस राहिलेत, संपत आलेले आहे, जायचं एक ना एक दिवस थोबाडवर करून. जाण्याच्या अगोदर स्वतःचं कल्याण करण्याचा प्रयत्न करा. हे शरीर आपण नाहीये, या शरीरात आपण आहे. हे शरीर दुःखावर विजय मिळवण्याकरता भगवंतानी दिलेली फार मोठी देणगी आहे आपल्याला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, तीनशे पंच्याहत्तर वर्षानंतरही तुकोबारायांचा पुण्यतिथीचा अर्थात वैकुंठ गमनाचा हा सोहळा साजरा केला जातोय. महाराज, पंजोबाचं नाव नाही सांगता येत, तुम्ही कोणत्याही पोराला विचारा तुझ्या पंजोबाचं नाव काय. एक एक पिढी जायला काय वीस वीस वर्ष लागतात फक्त. साठ ऐंशी वर्षाचं स्वतःच्या पंजोबाचं नाव माहिती नाही, बापाचं श्राद्ध नाही घालावं वाटत असा जमाना आज निघालेला आहे. आणि याही कालामध्ये तुकोबारायांच्या तीनशे पंच्याहत्तरव्या वर्षाचे सादरीकरण सगळ्या महाराष्ट्रात होत आहे. का का काय विशेष आहे तुकोबारायांचा? काय विशेष आहे? असं काय मिळवलं त्यांनी? काय नाही मिळवलं आम्ही?
त्यांनी मानव देहात येऊन जे मिळवायला पाहिजे ते मिळवलं, आणि ते मिळवणं म्हणजेच दुःखावर विजय मिळवणं. दुःखावर दुःखावर विजय मिळवावा. आपल्या जीवनातलं दुःख नष्ट व्हावं ही अपेक्षा सगळ्यांना असते. कोणालाच दुःखाची अपेक्षा नाही असं कुणी कुठं तुम्ही पत्रिका वाचली का? राजमान्य राजश्री, अत्या आपल्याला कळवण्यात अत्यानंद होतोय की बऱ्याच दिवसापासून आम्हाला दुःखच झालेलं नाही, ते दुःख व्हावं म्हणून आम्ही सत्यनारायणाची पूजा घालतोय या तीर्थप्रसादाला. अशी पत्रिका कुठं वाचली? दुःखाची अपेक्षा कोणी नाही करत. सगळ्यांना दुःख नकोय, सगळ्यांना दुःख नकोय, पण दुर्दैव हे, दुर्भाग्य हे, पांढऱ्या पायाचे हे, दुःख नको वाटतंय आणि दुःख वाढवणार कृत्य करताय. पुण्यस्य फलमिच्छन्ति पुण्यं नेच्छन्ति मानवाः पापस्य फलनेच्छन्ति पापं कुर्वती यत्नतः. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ओ तुकोबाराय म्हणतात, दुःख ते कैसे नये स्वप्नासी,
नये स्वप्नासी
दुःख ते कैसे नये स्वप्नासी,
भुक्ती मुक्ती झाल्या कामारी दासी,
मुक्ती मुक्ती झाल्या कामारी दासी,
त्यांचे वर्म तू आम्हापाशी,
त्यांचे वर्म तो आम्हापासी,
सुखे राहिलासी प्रेमाची आ, सुखे राहिलासी प्रेमाची आ,
सुखे राहिलासी प्रेमाची, सुखे राहिलासी प्रेमाची.
प्रेमाची.
दुःख ते कैसे नये स्वप्नासी. आपलं तसंच असतं, थोडा फरक असतो. आपला सुख ते कैसे, जागृत तर सुख मिळत नाही महाराज. स्वप्नात सुद्धा स्वप्न सुद्धा आनंदाचे पडत नाही, स्वप्नात आरडत उठतात.
पिकलिया सेंद कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगी कामक्रोध लोभ निमाले. अवघी आनंदाची सृष्टी दुःख ते नये. कुठल्या खात्याचा असा मंत्री असं म्हणू शकतो? केंद्रातला, राज्यातला नाही, भारत देशातला, दुसरे जे विकसित देश आहेत, राष्ट्र आहेत, त्या देशातलं कोणी म्हणू शकतोय छातीवर हात ठेवून दुःख ते कैसे नाही स्वप्नाचे? म्हणून तुकोबारायांचे तीनशे पंच्याहत्तरवे अशा प्रकारचे वैकुंठगमनाचा सोहळा साजरा होतोय. वेडे नाही लोक तुकोबारायांचा हा सोहळा साजरा करण्याकरता. जे तुकोबारायांनी मिळवलं ते त्यांच्या पूर्वीही कुणी मूळ मिळवलेलं नव्हतं, त्या कालातही जास्त लोकांनी आणि आजही नाही कुणी मिळवू शकत. कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तले, मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता. कसा मिळवला तुकोबारायांनी दुःखावर विजय मिळवला? ठीक आहे, कसा मिळवला? साध्य मिळालेलं लोकांना दिसतं. साध्य महाराज साधनावर अवलंबून असतं. साध्य मिळवण्याकरता काय करावं लागतं? साधन करावं लागतं, अचूक करावं लागतं आणि परिपूर्ण करावं लागतं. तुकोबारायांनी दुःखावर विजय कसा मिळवला? तो विजय मिळवण्याकरता तुकोबारायांनी काय केलं? काय धारणा होती त्यांची? दुःखावर विजय मिळवण्याचं साधन करत असताना काय केलं तुकोबारायांनी? हे बघायचं असेल तर तुकोबारायांच्या साधन कालातले अभंग समजावून घ्यावे लागतात. बघा बघा, नरदेह मिळालेला आहे, जरा जाग व्हा. आपण मानव आहोत, मानव कुत्र्याच्या अवलादीचे नाहीयेत, ऋषीची संतान आहे आपण, ऋषीची. काय केलं तुकोबारायांनी दुःखावर विजय मिळवण्याकरता साधन कालामध्ये? नाही का, शास्त्राच्या संतांच्या मान्यता आणि व्यवहाराच्या मान्यता मान्यता याच्यामध्ये बऱ्याच वेळेला अगदी छत्तीसचा आकडा असतो. शहाण्या नाहीत मानवाच्या मान्यता, आपण शहाणे मानतो स्वतःला, हा भाग वेगळा असतो. वय झालेली माणसं ही शहाणे असतात, निव्वळ गाढव असतात असं काही नाहीये की लय वय झाले म्हणजे लय शहाणे होतात. वयाच्या प्रबोधे पैसा असलेली माणसं शहाणे असतात असं मूर्ख लोक म्हणत असतात. शहाणपणाचा आणि पैशाचाही काही संबंध नाही, शहाणपणाचा आणि सत्तेचाही संबंध नाही, शहाणपणाचा आणि वयाचाही संबंध नाहीये, शहाणपणाचा आणि त्याच्या लक्षणाचा संबंध आहे. लक्षणाचा, परिणामाचा विचार करतो त्याला शहाणा म्हणतात. आम्ही शाळेमध्ये असताना पाचवीला इंग्रजीचं पुस्तक, त्याच्यात एक धडा होता पोलीस बॉय म्हणून. आता आहे की नाही मला नाही माहिती. पोलीस म्हणजे मूर्ख, मूर्ख माणूस. आणि तिथं ते त्याला मूर्ख का म्हटलं जात होतं तेच कथानक दिलेलं होतं. तो रस्त्यावरच्या झाडावर चढून एक फांदी तोडत होता आणि जी फांदी तोडत होता त्या फांदीच्या पुढच्या बाजूला बसून मागची बाजू तोडीत होता. अर्धी फांदी जवळजवळ तुटलेली होती. पाहिलो, ए, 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 यार काय करतो? म्हणलं दिसत नाही का? डोळ्याला काय झापडा आले का तुमच्या? दिसत नाही काय करतोय मी? फांदी तोडतोय. अरे फांदी तोडतोय हे दिसतंय आम्हाला, म्हणूनच आम्ही विचारतोय. अरे पुढं काय बसला? तो म्हटला हाणता येतं इथून चांगलं, हाणता चांगलं येतं. म्हणजे त्यांनी वर्तमानाचा विचार केला, परिणामाचा विचार नाही. जे वर्तमानाचा विचार करतात परिणामाचा विचार करत नाहीत ते काय असतात? म्हणा ना मोठ्याने, एवढे लाज वाटायला काय झालं? जे वर्तमानाचा विचार करतात परिणामाचा विचार करत नाहीत ते कोण आहेत? मूर्ख आहेत. ते आपल्यावरही लक्षण बसत असेल तर आपणही मूर्ख आहे आणि आपला बापही मूर्ख आहे जर त्याच्यावर हे लक्षण बसत असेल तर. कारण लक्षणाने वस्तूची सिद्धी होते, नाही प्रतिज्ञा मात्रेण वस्तू सिद्धी, किंतु लक्षण प्रमाणाभ्याम. लक्षण लक्षण महत्वाचे. एका घरी पाहुणे आलेले होते, मुलीला पाहण्याकरता आले, पाणी पिणी दिलं, बाईनी चहा टाकला आणि डब्यात पाहते तर साखर संपलेली. बहुतेक सगळा व्यवहार तीच करत होती, कारण हे नंदीच्या पुढचं होतं, भोळा बाबा होता. पण मग आता पाहुणे देखत कस शेवट बाईच्या हातात राहत, याची आबरू राखायची. तिला म्हटलं आपण आणाय गेलो तर पाहुण्याला कसं तरी वाटलं. मग त्याने आत बोलवून घेतलं, पैसे दिले. अहो म्हटले साखर संपलेली आहे, पटदिशी जा आणि दोन किलो साखर घेऊन या, शंभर रुपयाची नोट दिली. ते गेलं ना तसं रिकामच परत आलं. ते म्हणे तुम्ही साखर नाही आणली. अहो म्हणे पैसे द्या ना. मग तुम्हाला पैसे दिले होते ना मी. ते म्हणे ते एका मुख्य माणसाला देऊन टाकले. पाहुणे बसलेले, मी चहाला पातेलं ठेवलंय, पाणी उकळतंय, आता तुम्ही मुख्य माणसाला पैसे दिले होते का? ते म्हणे तू सप्त्यात पंक्ती देतो तेव्हा काय बोलतो का मी? मी एका मुख्य माणसाला शंभर रुपये नाही दिले तर तू काढायला लागलीस. तिने आपलं माघार घेतली. अहो पण खरंच मुका होता का? लोक आला इकडे फसवतात फार. म्हणे हा इतका येडा वाटतो काय मी त्याला? मी त्याला विचारलं, काय विचारलं त्याला, स्वतः विचारलं का रे भाऊ तू केव्हापासून मुका आहे? मग तो म्हणला मी जन्मापासूनच मुका आहे. तुम्हाला हसण्याकरता मी नाही सांगितलं. तो काय म्हणला, जन्मापासून मुका आहे. मुका आहे का तो? कारण लक्षण नाही बसत ना. म्हणण्याला काय अर्थ आहे? तसं मगच आम्ही स्वतःला शहाणा मानतो. मानण्याला काय अर्थ आहे? लक्षण बसलं पाहिजे ना शहाणपणाचं आपल्या ठिकाणी. म्हणून मी म्हणलं वयाचा, शहाणपणाचा, पैशाचा, शहाणपणाचा, शिक्षणाचा आणि शहाणपणाचा सुद्धा संबंध नाही. सत्तेचा आणि शहाणपणाचाही संबंध नाही. शास्त्राण्यधीत्यपि भवन्ति मूर्खाः. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
ओ जीवन जगत असताना, जीवनाचे कर्म करत असताना कधी आपण पुढचा विचार केलेला आहे? सख्या भावाचा बांध नांगरतो हेल्या, तुला लाज वाटते हरामखोरा, तुझा बाप नाही जमीन बरोबर घेऊन गेला, तू काय घेऊन जाणार आहे? काय विचार केलाय पुढचा? शहाणे आहे, शहाणे असं वाटतं तुम्हाला. पिल्ले झाले म्हणजे शहाणे, कुत्र्याला काही पिल्ले नाही होत. काय संबंध आहे त्याचा शहाणपणाचा? तुमच्या तुम्ही जे करता त्याच्या परिणामाचा जर तुम्ही विचार करत नसाल तर लिहून ठेवा. कोणाला नका सांगता, आपल्या गपचीप लिहून ठेवावं लागलं तर आपल्या डायरीवर की मी काय आहे, मूर्ख आहे. परिणामाचा विचार, परिणामाचा विचार अत्यंत महत्वाचा आहे महाराज, परिणामाचा. तेव्हा तुकोबारायांनी दुःखावर विजय मिळवला.
साधन काय केलं, काय साधन केलं तुकोबारायांच्या साधन कालातली त्यांची मानसिकता अत्यंत महत्वाची आहे. संतांच्या ग्रंथाकडे पाहत असताना हे ग्रंथ आपल्या करतायत हे गृहीत धारणा करून मग ते ग्रंथ वाचावं. महाराज कीर्तनकारही ते अभंग आपल्या करताय हे धारणा धरत नाहीत. त्यांनाही वाटतं की किर्तन लोकांना सांगण्याकरता असतात. आता वरमाईत जर सिंदळ आहे, विठाल विठाल
विठ्ठल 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 विठ्ठल
ओ वरडाला काय म्हणायचं? धारणा अत्यंत महत्वाची. धारणा तुकोबारायांची धारणा काय होती? आजच्या अभंग आहे, मी काही जास्त वेळ बोलू शकत नाही, माझं शरीर आहे आता मला साथ देत नाही आणि खरं तर बोलायची इच्छा नाही राहिली. क्या गाऊ कोई सुनने, काही नाही महाराज, सप्ते करतात लोक कीर्तनाला. कोणाला तुकोबारायांच्या अभंगाचं काही घ्यायचं नाही, काय ते करतात म्हणून आम्ही करतो ना, ह्यानं शोभू आणला म्हणून आम्ही दुसरा उरावर घेतो, एवढं राहिलं. विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडरी
हरी विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव माऊली ज्ञाने
महाराज की जय.
हो. तुकोबारायांच्या साधन कालामध्ये त्यांची मानसिकता काय होती पहा या अभंगातून. तुकोबाराय पांडुरंग समोर उभे राहिलेले आहेत, हात जोडलेले आहेत आणि तुकोबारायांना मागणी करायची. पण मागणी करण्याच्या अगोदर मागणी कशा करता आपल्याला करायची आहे त्याचं कारण तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात.
चिंतनाची जोडी चिंतनाची जोडी
चिंतनाची गोडी गोडी, चिंतनाची गोडी,
चिंतनाची जोडी चिंतनाची जोडी
चिंतनाची जोडी जोडी, चिंतनाची जोडी,
हाची लाभ घडो घडी, हाची लाभ घडो घडी, हाची लाभ घडो घडी, तुम्ही वसुनी अंतरी, तुम्ही वसोनी अंतरी.
हाची लाभ घडोघडी, हाची लाभ
घडोघडी हाची
लाभ घडोघडी, तुम्ही वसोनी अंतरी, तुम्ही वसोनी अंतरी.
कीर्तनाची जोडी.